नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आपण मोदकाचे वेगळे वेगळे प्रकार बघत आहे. सगळ्यांना गणपतीच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण मोतीचूर मोदक आणि अगदी घरच्या घरी कोणताही पाक न करता, बुंदीच्या कळ्या न पाडता कसा करणार आहे बघूया आपण. हे इथे मी एक मेजरमेंट कपनी एक कप डाळीचे किंवा असं एक ग्लास कुठल्याही प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. इतके छान झालेले आहेत हे बघा, अतिशय चवीलाही छान आणि हे टिकणार आहेत. साधारण आठ दिवस असे हे आरामात तुमचे राहतील. अशा पद्धतीने आपण हे मोतीचूर मोदक केलेले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये माझे हे मोठे बारा ते पंधरा मोदक झालेले आहेत आणि हे लाडू किंवा मोदक असे आपण करूया. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि शेवटपर्यंत पाहत राहा हा व्हिडिओ आणि नक्की करा आणि लाईक करा आवडले तर. मस्त मोतीचूर मोदक किंवा बुंदी मोदक करायला आपण बघा डाळ भिजत घातलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ मी एक ग्लास भिजत घातली किंवा एक कप भिजत घातली. जेवढी आपण डाळ घेतो त्याच्यात थोडी कमी साखर घ्यायची. चार तास आपल्याला ही डाळ भिजत घालायला लागते. त्याचं पाणी काढून टाकायचं, धुवायची स्वच्छ दोनदा आणि सगळं पाणी आपण निथळून काढायचं. अगदी आपण बुंदी जशी करतो तशीच हे चवीला मस्त लागतात आणि दिसतात ही सुरेख. सगळं पाणी काढून आपण मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे सगळं अगदी बारीक. आता डाळ अगदी आपली सॉफ्ट झालेली आहे बघा. आपण इथे तूप गरम ठेव करत ठेवलंय. हे साध मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं किंवा पाव कप, त्यातलं थोडं निम्म तूप मी गरम करत ठेवलंय आणि त्यामध्ये आता गरम झालंय. यामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि याला आपल्याला वाफ चांगली येऊन द्यायची आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅनच घ्या, म्हणजे चिकटणार नाही, वेस्ट होणार नाही. आणि बाकीचं तूप मध्ये घालायचंय. पाव कप तूप घेतलं किंवा पाव वाटी घेतलं तरी चालेल, अर्धी वाटी. तुपाने कसं वास चव मस्त येते. आता ह्याला छान वाफ यायला दे पाहिजे, त्यासाठी आपण झाकण ठेवणार आहे. साधारण पाच ते सात मिनिटं झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये हलवायचं आहे आपल्याला. असं आपण साजूक तूप मध्ये मध्ये घालायचं आहे आणि त्याला वाफ येऊ द्यायची. तुपामुळे चव ही सुरेख येते. सगळं मिक्स करायचं असं. मी आता पाच मिनिटांनी बघणार आहे, मध्ये हलवणार एकदा.
दुसऱ्यांदा मी तूप घातलेलं आहे. पुन्हा वाफ येऊ द्यायची, छान मोकळं व्हायला पाहिजे. आपण फोडणीची डाळ वगैरे करतो ना, वाटली डाळ, तसं मोकळं एकदम. बघा छान वाफ आलेली आहे आणि डाळ पूर्ण मोकळी झालेली आहे. आता आपण यामध्ये साखर घालायची. मी हे एक कप डाळ घेतली होती म्हणून ही एक कप पेक्षा थोडी कमी अशी साखर घेतलेली आहे. आता तुम्ही यामध्ये केशर घालू शकता, रंग घालू शकता. मी बघा केशर असं भिजत ठेवलं होतं, गरम पाण्यामध्ये केशर घातलं की असं छान भिजतं. कलरही बघा किती सुरेख येतोय. तुम्ही रंगही थोडा घातला तरी हरकत नाही. असं सगळं केशर मी यामध्ये घालणार आहे. इलायची पावडर ती घालायची, वेलदोड्याची पावडर. सगळं मिक्स करून पुन्हा याला वाफ येऊ द्यायची. हे मोकळं व्हायला पाहिजे मिश्रण सगळं, कारण आपल्याला हे टिकवायचंय, शिऱ्यासारखं नकोय. आपल्याला पाच सहा दिवस हे आरामात टिकतात. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparnas Kitchen किंवा अपर्णा पेंडुरकर. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आपण आता इथे इलायची पावडर पण घालायची आहे. एक चमचाभर छोटा हा मी इलायची पावडर घातलेली आहे. केशर आणि इलायची कॉम्बिनेशन मस्त लागेल. मोकळी पूर्ण होऊ दे, आपल्याला साखर विरघळतीये, वाफ चांगली येऊ दे. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना गणपतीच्या खूप शुभेच्छा. बघा आपली वाफ इथे छान आली आहे, पण मी थोडासा कलर घालते याच्यामध्ये. हा आपला लेमन हे केशरी कलर असतो तोच थोडासा डायल्यूट केला मी. बघा पाहिजे तर घाला, मला जरा फोटोला छान येईल म्हणून असं वाटतं घालावा. केशरमुळेही रंग छान आलेलाच होता आपल्याला, पण मी सांगून घालते, उगीचच तुम्हाला न सांगता नाही घालत आहे. की थोडासा कलर घातला तरी काही हरकत नाही, लिक्विड किंवा पावडर, केशरी रंग असतोच, कारण हे आपल्याला टिकवायचे आहे. बंद केला आपण आणि आता हे मिश्रण आपण थोडं गार करणार आहे. बघा अतिशय छान झालेलं आहे, मस्त वास येतो. एक चमचाभर तूप घातलं मी, म्हणजे आपल्याला चिकटणार नाही. आणि आपण कसे करायचे पाहूया. साचा घेतलेला आहे, अल्युमिनियमचा स्टीलचा असा मिळतो, त्याला गरज वाटली तर तूप लावा थोडंसं. आणि इथे आपलं हे मिश्रण गार केलेलं आहे आपण. बघा याचे असे मुटके करून घ्यायचे, लाडू म्हणतो आपण तसंच लाडू सारखंच करायचं आहे आपल्याला हे. तुम्ही याचे लाडू केले तेरवी तरीही मस्त, लाडू सुद्धा आरामात आठ दिवस ते कापून घेतला आपण की मोदकाला शेप आपल्या छान येतो. तुम्ही याचे लाडूही करू शकता. आणि हा पिस्ता असा आपण वर वरच्यावर दाबायचा आहे.
आतपर्यंत हे जायला पाहिजे. साचा लहान घ्या, मोठा घ्या, छोटे मोदक केलेत प्रसादाचे याचे तरी हरकत नाही, हे टिकणारही आहेत. फिनिशिंग करायला लागतं थोडंसं. गणपती बाप्पा मोरया.